श्री संत गाडगे बाबा व कृष्णमूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, पाळोदी, अकोला. पाळोदी नगरीत संत गाडगे बाबा तसेच कृष्णमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कळस स्थापना सोहळ्यानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक स्वागत आणि शुभेच्छा. शुभेच्छुक गजानन श्रीराम चांदूरकर, विष्णू महादेवराव सरतकार, विष्णू चांदूरकर, शंकरराव सरतकार, नितीन गजानन चांदूरकर, अनिल सरतकार, सुभाषराव सरतकार, अतुल सरतकार, सागर सरतकार तसेच चांदूरकर परिवार पाळोदी, सरतकार परिवार लाखोंडा.
गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रामरतन घावट, अकोला. संपर्क क्रमांक 9823819023.